घ्या. हे सरकार मग मोदीपासून तर फडणवीस, शिंदेपासून तर हा भामटा अजित पवार सांगतायत की राजकारण करू नका, राजकारण करू नका. अरे हरामखोरांनो, तुम्ही घाईघाईने पुतळा उभारून त्याचं उद्घाटन करण्यासाठी राजकारण करतात, ते सांगत नाही का हरामखोरांनो? आणि आज जर नियमाने जर ही वास्तू, हे आमचं दैवत जर अश्वारूढ पुतळा उभारला गेला असता तर तो त्या ठिकाणी कोसळलाच नसता. आणि म्हणून पुतळ्यामध्ये या भ्रष्टाचाराची विष्ठा, हे शिरसाट बापू तुम्हाला म्हणायचंय, या भ्रष्टाचाराची विष्ठा खाण्याचं काम देखील हे राज्य सरकार करतंय. आता हे पण लक्षात घ्या. यांनी केवळ 7-8 फुटाची मान्यता घेतली आणि उभारला 24 फूट, म्हणजे नियमाची पायमल्ली त्या ठिकाणी केली. नियम माझ्या धाब्यावर ठेवले, पंतप्रधानांच्या हस्ते उद्घाटन करायचं म्हणून सगळे कायदे नियम बाजूला ठेवले आणि एका बाजूला छत्रपतींची माफी मागून आम्ही जसं काही शिवरायांच्या विचाराचे मावळे आहे असा आव जे आणतायत हे मोदी, हे फडणवीस, हे पवार आणि शिंदे यांचं खरोखर आज आपण निषेध केला तरी त्या ठिकाणी कमी राहील असं कृत्य यांनी केलं आहे. हजारो कोटी रुपये खर्च केलेली संसद जर गळत असेल तर त्याचं शेण कोण खातं हे पण लक्षामध्ये घ्या. हजारो कोटी लोकांकडनं देणग्या घेऊन रामाच्या नावाने सुद्धा ज्यांनी शेण खाल्लं ते राम मंदिर सुद्धा गळतंय भावांनो, हे पण लक्षामध्ये घ्या. या पलीकडे जाऊन ज्या वंदे भारत नावाने मोठ्या ट्रेन सुरू केल्या, आजपर्यंत इतिहासात आम्ही कधी बघितलं नाही. ट्रेनमध्ये देखील छत्र्या घेऊन प्रवास करावा लागतो भावांनो, हे पण लक्षात घ्या. ट्रेन सुद्धा गळतायत.